आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात आंबेडकरी संघटनांनी तहसील कार्यालयावर भव्य विराट मोर्चा काढला. जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वात हजारोंच्या संख्येनं भीमसैनिक एकवटले. बीडमध्ये झालेल्या सरपंचांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करून हत्या केलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा, अशा विविध मागण्यांसाठी आंबेडकरी संघटनांचा भव्य विराट मोर्चा निघाला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. बेलापूर रोड, गिरमे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा प्रमुख ठिकाणाहून श्रीरामपूर तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. त्यानंतर प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी आंबेडकरी चळवळीतील विविध संघटना व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, श्रीरामपूर.
मोर्चाची प्रमुख मागणी हीच आहे की अमित शहांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण त्यांनी बाबासाहेबाबद्दल संसद भवनामध्ये अतिशय चुकीचा उद्गार काढले आहे. तसेच बीड जिल्ह्यामधले जे प्रमुख आरोपी संतोष देशमुखचे मारेकरी, त्यांच्यावर मोकानुसार कारवाई झाली पाहिजे. त्यांना जे मंत्री मदत करतात त्यांनाही पण त्या पदावरून हटवलं पाहिजे. परभणी जिल्ह्यामध्ये आमचा जो वडार बांधवावर जो गुन्हा दाखल हत्या झाली, त्या पोलिसावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिथली जी LCBची टीम आहे त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर जे गट आहे त्यांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आज श्रीरामपूरमध्ये आयोजित केला होता.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.